बघा किती मस्त दिसतंय चिकन, दिसायलाच किती मस्त दिसतंय बघा. चवीला अगदी चविष्ट आणि झणझणीत आहे. तुम्ही नक्की बनवून बघा अशीच्या अशी ही रेसिपी. नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत गझने आपल्या या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मी आज तुम्हाला कोल्हापुरी पद्धतीने चिकन सुक्क बनवून दाखवणार आहे. बनवायला अगदी सोपं आणि खायला तितकंच चविष्ट आणि चमचमीत अशी ही रेसिपी आहे, तुम्हाला आवडेलच. जशा तुम्ही आपल्या चॅनलवरती कोकणी रेसिपी पाहत आलात, कोकणी पद्धतीचं जेवण तुम्हाला माहिती आहे, त्याचबरोबर आम्ही तुम्हाला आता कोल्हापुरी पद्धतीचं देखील जेवण बनवून दाखवणार आहोत. त्यातलीच आजची ही एक रेसिपी कोल्हापुरी चिकन सुक्क बनवायला अगदी सोपं आहे. व्हिडिओ बघितल्या बघितल्या नक्की घरी ट्राय करून बघा. तर आता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
आज मी तुम्हाला एक किलोच्या प्रमाणात सुक्कं चिकन बनवून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं आपण साहित्य पाहूया.
त्यासाठी इथे मी एक किलो चिकन दोन वेळा चांगले स्वच्छ धुवून घेतले आहे.
या ताटातलं जे साहित्य आहे ना ते वाटणाचं साहित्य आहे. त्यासाठी इथे मी नारळाची अर्धी कवड खोवून घेतली आहे. बारा ते चौदा अशा लसणीच्या पाकळ्या साली काढून घेतल्या आहेत. कोथिंबीर, एक मोठा तुकडा आल्याचा असा बारीक कापून घेतलाय, दोन चमचे जिरं आणि दोन चमचे पांढरे तीळ. त्यानंतर इथे तीन मोठे कांदे उभे पातळ असे कापून घेतले, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलाय. चिकन सुक्कं बनवण्यासाठी आपल्याला गरम मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी दोन तमालपत्र घेतले आहेत, एक तुकडा दालचिनीचा घेतलाय, एक चक्री फूल, एक लहान वेलची, एक मोठी वेलची, चार लवंग, चार काळी मिरी आणि दोन चमचे धणे, चार चमचे कोल्हापुरी चटणी घेतली म्हणजे कोल्हापुरी लाल मसाला घेतलाय, दीड चमचा चिकन मसाला घेतलाय आणि एक चमचा हळद घेतली आहे. तेल, मीठ आणि पाणी हे एवढंच साहित्य. कोल्हापुरी पद्धतीचे चिकन सुक्कं बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं साहित्य म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा मसाला म्हणजे हे कोल्हापुरी चटणी. ही तुम्हाला कुठच्याही किराणा मालाच्या दुकानात सहज मिळेल. तुमच्या घरात समजा ही कोल्हापुरी चटणी नसेल ना तर तुम्ही जो घरात मसाला वापरता घरगुती मसाला तो वापरला तरीही चालेल, पण कसं कोल्हापुरी चव येण्यासाठी आपल्याला हा कोल्हापुरी चटणीच वापरायची, त्यामुळे त्या चिकनची चव अजून वाढते. आता मी तुम्हाला सुक्कं चिकन बनवण्यासाठी गरम मसाला तयार करून दाखवणार आहे. तुमच्याकडे समजा तयार गरम मसाला असेल तर तो वापरला तरीही चालेल, पण हा ताजा एकदा बनवून बघा, म्हणजे ह्या चिकनला ना चव पण भारी लागते आणि सुगंध पण मस्त येतो. त्यासाठी आपल्याला हे खडे मसाले भाजून घ्यायचे आहेत. कढई ठेवली आहे तापत आणि पूर्ण आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि सगळे खडे मसाले एकदाच कढईत टाकायचे. हे कसं मी थोड्याच प्रमाणात बनवते ना, त्यामुळे असे एकदाच भाजलात तरीही चालेल. तुम्ही जर जास्त प्रमाणात बनवत असाल तर धणे वेगळे भाजायचे आणि इतर सगळे खडे मसाले असे वेगळे भाजून मग गरम मसाला तयार करायचा. धणे, तमालपत्र, दालचिनी, चक्रीफूल, मोठी वेलची, लहान वेलची, लवंग आणि काळी मिरी. हे खडे मसाले आपल्याला असे जरा भाजून घ्यायचे आहेत, अगदी करपवायचे नाहीत, जरा असे खमंग भाजून घ्यायचे. असे जरा परतवत राहायचे म्हणजे सगळ्या बाजून व्यवस्थित भाजले जातात. आणि पूर्ण गॅस कमीच करून भाजायचे. गॅस फास्ट केलात की लगेच करपतील. इथे मी हे गरम मसाले असे भाजून घेतले आहेत आणि आता आपल्याला हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. हे खडे मसाले आपल्याला थोडेसे थंड करायचे आणि एकदम बारीक अशी ह्याची पूड तयार करून घ्यायची. इथे मी हा गरम मसाला एकदम बारीक असा मिक्सरला त्याची पूड करून घेतली आहे. असं बारीक करून घ्यायचा म्हणजे सगळ्या खडे मसाल्याची चव चिकनला मस्त अशी उतरते. आता आपण चिकनसाठी लागणारे वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी देखील आपल्याला तीळ आणि जिरं थोडंसं भाजून घ्यायचंय.
कढई तापलेलीच आहे, त्यात आपण जिरं आणि तीळ टाकून पूर्ण आपल्याला गॅस कमी करून भाजून घ्यायचंय. हे देखील आपल्याला पूर्ण गॅस कमीच करून भाजून घ्यायचंय. जरा तीळ आणि जिरं असं जरा चटचट उडेल बघा आता, तोपर्यंत आपण हे जरा भाजून घेऊया. कच्चेपणा दूर होईपर्यंत आपल्याला हे जरा भाजून घ्यायचंय. असं आपल्याला हे भाजून घ्यायचं. आणि तीळ आणि जिरं थोडं थंड झालं की आपल्याला ओलं खोबरं, लसूण, कोथिंबीर, आलं आणि तीळ आणि जिरं एकदम बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं. तुम्ही मिक्सरला करत असाल तर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला एकदम बारीक असं ह्याचं वाटण तयार करून घ्यायचं. आपली सगळी तयारी झालेली आहे. आता आपण चिकन बनवायला सुरुवात करूया. टोप ठेवलाय तापत आणि टोपात आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा तेल ओतायचं. चिकनच्या रेसिपीला नेहमीपेक्षा आपल्याला थोडंसं तेल जास्त ओतायचंय, म्हणजे चिकन दिसतं पण मस्त असा कट आल्यावरती आणि चव पण अजून वाढते तेलान. तेल तापलं की ह्यात टाकायचंय कांदा.
गॅस फास्ट करून आपल्याला हा कांदा नरम आणि थोडासा लालसर करून घ्यायचा. कांदा असा नरम आणि लालसर झाला की आपल्याला ह्याच्यात टोमॅटो टाकायचंय आणि टोमॅटो पण आपल्याला नरम करून घ्यायचं. कांदा आणि टोमॅटो बघा असे लालसर करून घ्यायचे, मग चिकनला मस्त अशी चव लागते. आणि आता आपल्याला ह्याच्यात मसाले टाकायचे. हळद, चिकन मसाला, कोल्हापुरी चटणी आणि गरम मसाला. सगळे मसाले कांद्यात असे व्यवस्थित परतवून घ्यायचे. आणि ह्यात आपल्याला आपण जे वाटण तयार करून घेतलंय ते टाकायचं. आणि गॅस आपल्याला पूर्ण कमी करायचा आहे, कारण हे मसाले आणि वाटण करपता कामा नये. असं परतवून घेतलं की वाटणाचं भांडं आणि व्यवस्थित असं धुवून घ्यायचं. असं थोडंसंच पाणी ओतायचं, म्हणजे वाटण अजिबात करपणार नाही. आणि हे वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत असं फ्राय करून घ्यायचं. गॅस कमी जास्त करून मस्त असं तेल सुटेपर्यंत असं परतवत राहायचं. बघा किती मस्त असं वाटणाला तेल सुटलंय. असं तेल सुटेपर्यंत फ्राय करायचं आणि रंग पण बघा किती सुंदर आलाय. आता आपल्याला ह्याच्यात हे चिकन टाकायचं आणि वरतून चवीपुरता मीठ. सर्व मसाले वाटण असं चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचं. असं मिक्स करून घेतलं की आपल्याला पूर्ण गॅस कमी करायचा आणि झाकण ठेवून शिजवून घ्यायचंय. हे शिजताना आपल्याला अजिबात पाणी नाही टाकायचं, कारण आपण हे सुक्कं चिकन बनवतोय म्हणून आपण ह्याच्यात अजिबात पाणी नाही टाकायचं. कारण चिकनला कसं जसं जसं चिकन शिजत जातं तसं तसं ते आळतं आणि आळताना कसं पाणी सुटतं ना, म्हणून आपण अजिबात त्यात पाणी नाही टाकायचं. झाकण ठेवून पूर्ण गॅस कमी करून शिजवून घ्यायचं. तुम्ही समजा रस्सेदार चिकन बनवणार असाल तर थोडंसं त्याच्यात कोमट पाणी होता, तुम्हाला किती घट्ट पातळ चिकन हवं त्या अंदाजाने रस्सा ठेवायचा आणि चिकन शिजवून घ्यायचं.
पूर्ण गॅस कमी केलाय आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि झाकण पण असं पॅक ठेवायचा, अजिबात पोकळ ठेवायचं नाही, वाफ बाहेर जाता कामा नये, आतल्या आत ते मस्त असं शिजलं पाहिजे. म्हणून गॅस कमी करून आपण हे चिकन शिजवून घेऊया. पहिले चार ते पाच मिनिटं झालेली आहेत. हे बघा असं पाणी सुटतं आणि आतल्या आत मस्त असं वाफेवर हे चिकन तयार होतं. फक्त मध्ये मध्ये ना असं ढवळायचं, म्हणजे तळाला ते चिकटणार नाही आणि करपणार नाही. असं जरा एकदा हात फिरवायचा आणि पुन्हा झाकण ठेवून गॅस कमी करून छान चिकन शिजवून घेऊया. पहिले एक पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता आपण चिकन बघूया. असं जरा एकदा परतवायचं आणि शिजलंय काय असं बघायचं, जरा चमच्यावर घ्यायचं, असे चिकनची एक फोड घ्यायची आणि असं बघायचं. अजून थोडंसं चिकन शिजायला हवंय, नव्वद टक्के शिजलंय आणि एक पाच मिनिटं गॅस कमी करून आपण हे शिजवून घेऊया. वीस मिनिटं चिकन मी हे शिजवून घेतलंय. आता आपण बघूया. आणि वरतून आता मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. बघा किती मस्त दिसतंय चिकन, दिसायलाच किती मस्त दिसतंय बघा. चवीला अगदी चविष्ट आणि झणझणीत आहे. तुम्ही नक्की बनवून बघा अशीच्या अशी रेसिपी. आणि चिकनला ना अशी थोडी ग्रेव्ही हवीच हा, कारण हे चिकन कसं भाकरी बरोबर चपाती बरोबर खायला पण मस्त लागतं. अशी थोडी ग्रेव्ही बनवायची आणि असं सुक्कं बनवायचं मस्त. गरमागरम कोल्हापुरी पद्धतीचं चिकन सुक्कं खाण्यासाठी तयार. कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ बघितल्या बघितला ही रेसिपी नक्की घरी बनवून बघा, नक्की तुम्हाला आवडणारच. आणि या रेसिपीचे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.